जय श्री माताजी. आपण सर्वजण श्री माताजींच्या प्रतिमेकडे पाहूयात आणि नमस्कार करूयात. आपले दोन्ही हात मांडीवर, हळवारपणे डोळे मिटूयात. परमपूज्य श्री माताजी, आपणच साक्षात श्री आदिशक्ती आहात. आपल्या परमकृपेत आपल्या निर्मल चरणी ध्यान करण्याची अनुमती आम्हा सर्वांना प्रदान करा.
आता आपण आपला उजवा हात पृथ्वी तत्वावर ठेवायचा आहे, डावा हात मांडीवर असेल. आपलं संपूर्ण चित्त आपण आपल्या डाव्या हाताच्या तळव्यापासून सहस्रार आणि सहस्रारापासून उजव्या हाताच्या तळव्याद्वारे धरणी मातेकडे सात वेळा नेऊया. आता आपण आपला उजवा हात मांडीवर ठेवूयात आणि डावा हात कोपरा वाकवूयात, आकाश तत्वाकडे ठेवूयात. आपलं संपूर्ण चित्त आपण आपल्या उजव्या हाताच्या तळव्यापासून सहस्रार आणि सहस्रारापासून डाव्या हाताच्या तळव्याद्वारे आकाश तत्वाकडे सात वेळा. आता आपण आपले दोन्ही हात मांडीवर ठेवूयात. आपलं संपूर्ण चित्त आपण आपल्या मध्य मुलाधार चक्रामध्ये क्लॉकवाईज सात वेळा गोलाकार फिरवूयात. परमपूज्य श्री माताजी, आपणच साक्षात श्री निर्मल गणेश आहात. आपल्या परमकृपेत आमच्या मुलाधार चक्राच्या उत्थानाच्या आड येणाऱ्या सर्व बाधा, आमच्यामध्ये श्री गणेश तत्व प्रस्थापित होण्याच्या आड येणाऱ्या सर्व बाधा कृपा करून हे या पृथ्वी तत्वामध्ये समर्पित करून घ्या व आम्हाला श्री गणेशांसारखे आबोधित व पवित्र बनवा, जागृत बनवा. इथं आपण श्री गणेश साक्षात मंत्र घेऊयात. ओम तमेव साक्षात श्री गणेश साक्षात श्री आदिशक्ती माताजी श्री निर्मला देवे नमो नमः. आता आपण आपला उजवा हात आपल्या ओटीपोटावर डाव्या बाजूला दाबून धरूयात.
परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत कृपा करून आम्हाला शुद्ध आणि निर्मल विद्या प्रदान करा. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत कृपा करून मला शुद्ध आणि निर्मल विद्या प्रदान करा. कृपा करून आम्हाला शुद्ध व निर्मल विद्या प्रदान करा. आता आपण आपला उजवा हात आपल्या हृदयावर ठेवायचा डाव्या बाजूला. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. मी मन नाही, बुद्धी नाही, शरीर नाही, अहंकार नाही. मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. आता आपण आपला उजवा हात आपल्या मध्य नाभी चक्रावर ठेवूयात. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत कृपा करून आमच्यातील लक्ष्मी तत्व जागृत करा. कृपा करून आम्हाला समाधानी बनवा. आमच्यातील लक्ष्मी तत्व प्रस्थापित करा. आता आपण आपला उजवा हात आपल्या नाभीच्या भोवताली म्हणजे आपल्या भवसागरावर क्लॉकवाईज सात वेळा गोलाकार फिरवूया. परमपूज्य श्री माताजी, आपण साक्षात श्री आदिगुरु दत्तात्रय आहात. आपल्या परमकृपेत कृपा करून आमच्यातील गुरुतत्व जागृत करा. कृपा करून मलाच माझा गुरु बनवा. कृपा करून आम्हालाच आमचा गुरु बनवा. आता आपण आपला उजवा हात आपल्या मानेवर डाव्या बाजूला दाबून धरूयात. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत मी निर्दोष आहे, मी निर्दोष आहे, मी निर्दोष आहे. आता आपण आपला उजवा हात आपल्या कपाळावर दाबून धरायचा. आपण डोकं दुखताना दाबतो तसा. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत मी माझ्यासहित सर्वांना अगदी हृदयापासून क्षमा केली आहे. माझ्या मनात कोणाबद्दलही राग नाही, द्वेष नाही. मी माझ्यासहित सर्वांना अगदी मनापासून क्षमा केली आहे. कृपा करून आम्हाला सदैव क्षमाशील बनवा. आता आपण आपल्या उजव्या हाताचा तळवा आपल्या टाळू भागावर, आपल्या सहस्रारावर घट्ट दाबून धरूया आणि जागच्या जागी गोलाकार क्लॉकवाईज सात वेळा फिरूया. परमपूज्य श्री माताजी, आपण साक्षात श्री आदिशक्ती आहात. आपल्या परमकृपेत कृपा करून आम्हाला निर्विचारिता प्रदान करा. कृपा करून आमच्याकडून ध्यान करून घ्या. आता आपण आपले दोन्ही हात मांडीवर ठेवूयात. आपलं संपूर्ण चित्त आपण आपल्या दोन्ही हाताच्या तळव्यामध्ये आणि सहस्रारामध्ये केंद्रित करून श्रीमातांची अमृतवाणी ग्रहण करूया.
होतो. आत्म्याचा जो धर्म आहे तो आपल्यामध्ये जागृत होतो. आणि हे जे वरचे जे आहेत की अमकेने तमकेने अमकेने, त्याच्यावरती आता पुष्कळशे राजकारणी लोक बरेच पोट भरत आहेत, ते सगळं बेकार आहे. एक दिवस असा येईल की जे लोक पार होतील, ज्यांना सहजयोगामध्ये कुंडलीचं जागरण मिळेल, ज्यांचा संबंध संबंध चैतन्याशी झाल्यावर कसली जात पात मी कसलं काय हो, मूर्खासारखं काढणं आहे हे सगळं. तेव्हा ही जी एक गोष्ट आहे की आता तुमच्या उत्थानाचा दिवस आला, त्याला बायबलमध्ये म्हणतात की your last judgement, resurrection. आणि पुराणात सुद्धा त्याला किंवा कियामा म्हटलेलं आहे. आणि जे त्यांनी लक्षणं सांगितली ती लक्षणं आहेत ती साक्षात होतात. मग कळेल तुम्हाला की मुसलमान, हिंदू, ख्रिश्चन हा प्रकार देवाच्या नजरेत नाही आहे. देवाने सगळे पाठवले एकानंतर एक कबूल, पण त्यांनी वेगळे धर्म काढायला सांगितले नाही. आता मी रोमला असते, कधी कधी इटलीला असते, तर तिथे त्यांनी सांगितलं की तुम्ही, त्यांनी माझ्याशी वाद घेतला की म्हणे आम्हाला एक धर्म नकोय. म्हटलं वेगळे वेगळे धर्म कशाला पाहिजेत, भांडायला? एक धर्म नको, कारण मग भांडताच येत नाही ना, भांडणार कसे, एकच धर्मात बसले. आणि हा धर्म म्हणजे स्वतःचा स्वधर्म आहे, जे शिवाजी महाराजांनी सांगितलंय की स्वधर्म तो वाढवावा. आता ते साक्षात्कारी होते, तर त्यांनी हे सांगितलं की तुम्ही स्वधर्म वाढवा आणि तेच कार्य आम्ही करत आहोत. स्वधर्म वाढवा. एकदा स्वधर्म वाढवल्यावर तुम्हाला आश्चर्य वाटेल की तुम्ही कोणत्या अंधारात बसले होते आणि कसली कर्मकांड करत बसले होते सकाळपासून संध्याकाळपर्यंत. त्यांनी काहीही लाभ होणार नाही. झालाय का आतापर्यंत? आतापर्यंत झाला का? तर टाळ कुठं तुम्ही पंढरीला जा आणि नाहीतर इकडे तुम्ही मक्क्याला जा, सगळा एकच प्रकार आहे, आंधळ्यासारखं चालले. अरे बाबा कुठे चालले तुम्ही? म्हणे मक्काला चाललो. असं का? काय मक्क्याला? वा वा, आम्हाला गेलंच पाहिजे, आम्ही गेलो म्हणजे आम्ही हाजी होणार. म्हटलं हाजी पाजी काय होत नाही तुम्ही, बेकारची गोष्ट आहे. आता आपल्याला सांगितलं तर आश्चर्य वाटेल की आपल्या शास्त्रात लिहिलेलं आहे की मक्केश्वर शिव आहेत. त्या मुसलमानांना विचारा की तुम्ही एका दगडाला कशाला पूजता, त्याच्या भोवती का फिरता, तो दगड काय आहे, तुम्ही दगडाला मानत नाही ना, मग कशाला? पण आपल्या शास्त्रात लिहिलेलं आहे की ते मक्केश्वर शिव आहेत.
हिंडोलिका देवीचं तिथे मंदिर आहे. म्हणजे असं माझं म्हणणं नाही की मोहम्मद साहेबांनी काही शिवाला कमी लेखलेले नाही, कडकून लेखलं, कारण शिव म्हणजे शाश्वत अनंत आहेत ते. त्यांना तुम्ही म्हटलं की ते कुठे ख्रिस्ती धर्मात कुठे आहेत किंवा अमक्या धर्मात कुठे आहेत, सर्व धर्मात आहेत, पण धर्म कुठे आहे ते मला दाखवा. धर्मच कुठे नाही, सगळा अधर्म आहे. पैसे खाणं, वाटेल ते धंदे करणं, सगळीकडे हा प्रकार सुरू. म्हणे मला मंदिर बांधायचं, म्हटलं कशाला, काही कमी आहेत का मंदिरं? नाही म्हणे पैसे द्या माताजी, आम्हाला मंदिर बांधायचं. म्हणून मुळीच बांधू नका, तुमच्या हृदयाची मंदिरं बांधा. हृदयामध्ये मंदिरं बांधली पाहिजेत. हृदयामध्ये प्रेमाची जेव्हा मंदिरं बांधली जातील तेव्हा हे सगळं मूर्खपणाचे जे धंदे आहेत ते सगळे सुटणार आहेत. हे सुटलेच पाहिजे, नाहीतर भोगा ते, त्याचे भोग चालू आहे. आता भोगायचं काय, तर तो परमानंद परमेश्वराची एक वेळा तुमच्यावर कृपा झाली आणि तुम्ही जर त्या परमचैतन्याशी एकरूप झाला की मग काय नाही. ह्या सगळ्या सर्व तऱ्हेच्या या विक्षिप्त खोट्या गुरूंबद्दल माझं एकच म्हणणं आहे की सगळ्यांनी सायन्सची भेट घ्यावी, सायन्सशी मुकाबला, सायंटिस्टशी मुकाबला. जर सायंटिस्ट बरोबर मुकाबल्यात ते जिंकले तर खरे, नाही तर खोटे. आमचं तर रात्रंदिवस सायंटिस्ट बरोबरच कार्य चालू आहे. मग ते मेडिकल सायन्स असेल का का फिजिक्सचं सायन्स असेल ना का कोणतंही सायन्स असलं तरी. आणि सगळ्यांनी सिद्ध केलं, सिद्ध केलंय. पण आपल्या इथले सायंटिस्ट अजून जरा खालच्याच लेवलला आहेत मला असं वाटतं, ते येणार नाही तिकडे विचारायला. पण मी होते रुमानियाला, तर त्यांनी एक मेडिकल कॉन्फरन्स केली होती, तिथे मला बोलायला सांगितलं. तर मी त्यांना हे सांगितलं की लिव्हरच्या त्रासाने काय काय त्रास होऊ शकतात, लिव्हरने तुम्हाला काय काय त्रास होऊ शकतात. आता हे सगळं ज्ञान सायन्सच्या पलीकडचं आहे, डोक्याच्या पलीकडचं आहे, बुद्धीच्या पलीकडचं आहे त्यांच्या. तर त्यांनी मला लगेच एक डॉक्टरेट दिली, म्हणजे खरी खुरी डॉक्टरेट दिली. मी काय त्यांच्या युनिव्हर्सिटीत शिकले नाही, काय नाही. म्हटलं हे काय करता? अहो म्हणे माताजी तुमचं माहित आहे का, कॉग्नेटिव्ह सायन्सेस. आता आपल्या सायंटिस्टना हा शब्दही माहीत नसणार कॉग्नेटिव्ह सायन्स म्हणजे काय. पण त्यांची मजल बघा कुठे झालेली आहे की एक सायन्स असतं ते कॉग्नेटिव्ह आहे. आईन्स्टीनने सुद्धा म्हटलेलं आहे की एक टॉर्शन एरिया असतो, तिथून जे नॉलेज येतं ते आहे कॉग्नेटिव्ह. पण इथे लोकांना समजतं का कॉग्नेटिव्ह सायन्स म्हणजे काय, ते कशाशी खातात? मोठे मोठे सायंटिस्ट बनून फिरतात, नुसते हे करून तुमच्या तोफा बनवून आणखीन त्याच्यावर ताण म्हणजे जे बनवताय स्पुटनिक सारख्या वस्तू, ह्यानी काय होणार आहे, ह्याचा काय फायदा होणार आहे? त्यांनी सांगितलं, माताजी तुमचं सबंध ज्ञान कॉग्नेटिव्ह आहे, तुम्ही जे बोलता ते आम्ही सिद्ध करू शकतो आणि आम्ही सिद्ध करणार. म्हटलं हो तुम्ही करा, मी तयार आहे. आणि मग ते सिद्ध झाल्यावर ते म्हणे आम्ही काही मूर्ख नाही आहोत, तुम्ही जे म्हटलं ते खरं आहे, म्हणूनच आम्ही तुमच्या चरणी आलो. तर जेवढे हे खोटे गुरु आहेत त्यांना म्हणावं आधी तुम्ही सायन्स पुढे जा, सायंटिस्ट पुढे, आणि सायंटिस्ट दोन दिवसात त्यांना ठीक करून देते. कबूल आहे, सायन्समध्ये नीतिमत्तेवर काही लिहिलेलं नाही, अनिती नाही आहे, पण नीतिमत्ता काय वगैरे काही नाही, कबूल, पण सत्य आहेत ते, खोट्याला मानणारे लोक नाही. तेव्हा हे जेवढे गुरु लोक तुम्हाला दिसतात ना चारीकडे पसरलेले, आणि जेवढे राजकारणी त्या गुरूंच्या मागे फिरतायत, त्यांना म्हणावं आधी यांना सायंटिस्टची ओळख करून द्या आणि सायंटिस्टला म्हणावं यांना बघा. आता हिंदुस्थानातले सायंटिस्ट लायकीचे आहेत काय माहित नाही, पण बाहेरचे सायंटिस्टची मी गोष्ट सांगतो. रशियातच तसं आहे. अहो काय एकाहून एक लोक, असे एकाहून एक सायंटिस्ट आहे. मी म्हटलं तुम्ही हिंदुस्थानात या, तुमची कदर होईल. ते म्हणे आम्हाला आमच्या देशातच काम करायचं. काय त्यांची देशभक्ती, ते बघून मला आश्चर्य वाटतं की अहो आम्ही वर्षानुवर्ष लढलो, त्या देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि आता लोकांची देशभक्ती गेली कुठे, ती नाहीच, लुप्तच झाली. पैसे खाणे, ज्याला पाहिला तोच पैसे खातो. अरे मग जेवतो का नाही का, पैसेच खात राहतो. हा प्रकार बघून असं वाटतं की ह्या देशातली अस्मिता ज्याला म्हणतात ती परत नष्ट झालेली आहे. नाहीतर हे असं कसं घडतंय? अहो बेचाळीस सालात आम्ही स्वतः लहान असताना सुद्धा आम्ही त्याच्यात उडी मारली असं म्हटलं पाहिजे. आणि इतक्या लोकांचं आम्ही इतक्या लोकांचं आम्ही तिथे अं, इतकी लहान असून सुद्धा आम्ही त्यांची लीडर होते. मग छळलं मला त्यांनी, मारलं तर कबूल आहे, काय करणार. तुम्ही जर कोणत्या चांगल्या कार्यासाठी आलात तर होणारच आहे हे असं. बरं तुमच्या पुण्यालाच कितीतरी भलते गुरु आले आणि इथे त्यांना तुम्ही केवढी वाव दिली. अजूनही लोक भगवे वस्त्र घालून फिरतायत सगळीकडे. किती लाजीरवाणी गोष्ट आहे की आपण सत्याला धरून नाही आणि असत्याला इतक्या पटकन आपण पकडतो. आणि ते महाराष्ट्रात, अहो काय हे महाराष्ट्र म्हणजे केवढा मोठा देश, जसा नाव आहे महाराष्ट्र तसाच आहे हा देश. मी तर मराठी भाषेचं फार गुणगान गाते, लोकांना सांगते तुम्हाला येणार आहे फार कठीण, याला पर्याय इतके आहेत, इतका एक एक शब्द इतका अचूक आहे. पण मराठी माणसाची स्थिती बघून आश्चर्य वाटतं. त्या गुरुच्या मागे धावले, त्या गुरुच्या मागे धावले, काय करतायत काय समजत नाही. आणि सगळे म्हणे आम्ही म्हणे संन्यास घेतला, कशाला? आमच्या गुरूंना आम्ही सगळं काही दिलं. अहो जर तुम्ही घरात गृहस्थ असून तुम्ही ह्या गुरुला देता, हा संन्याशी हा भामटा, ह्याला कशाला देता तुम्ही?
तर आमच्या गुरूंना काही म्हणू नका माता. म्हटलं का म्हणणार नाही, हा भामटा आहे, हे भामटा आहे असं मी नेहमी म्हणणार, मला कोणाची भीती नाही. पण तरी सुटले, हा बरेच सुटले, मी सांगते तुम्हाला, पुण्याचे बरेच आपले चंबू गबाळे घेऊन पळाले ते मला माहिती आहे, पण तरी सुद्धा आहेत. महाराष्ट्रात प्रत्येक गावात एक गुरु महाराज बसलेले, कधी काय म्हणतात तर कधी काय म्हणतात. पैसे खायच्या मागे किती पैसे आणले बाबा तू, इथून सुरुवात. तर सर्वात प्रथम हे जाणलं पाहिजे, जर सत्य जाणायचं असलं तर अशाच माणसापासून जाणलं पाहिजे, तो तुम्हाला सत्य देईल. बेकारच्या लोकांच्या मध्ये आपण जाऊन काय मिळवणार? कधी कधी फार दुःख होतं. चांगल्या चांगल्या घराण्यातले लोक अगदी त्यांचे डोळे माझ्यासमोर असे असे फिरायला लागले. अहो म्हटलं तुमचे गुरु कोण? ते फलाने आमचे गुरु. चांगले श्रीमंत लोक आमचं म्हणे सगळी म्हणे गुळगुण झाली, काही राहिलं नाही, एक पैसा राहिला नाही, आणि डोळे मात्र आमचे असे असे फिरतात. वा वा म्हणे. आता ते गुरु आहेत कुठे? म्हणे ते ते परमेश्वराकडे गेले. असं का? की नरकात गेले, तो आधी पत्ता काढा. हे असले प्रकार पुण्यातले सुशिक्षित आणि आपल्याला फार मोठे अं, शेख हे म्हणायचे काय इंटलेक्च्युअल्स म्हणून राहिले, त्यांची ही स्थिती, मग बिचाऱ्या गरिबांची काय म्हणायची? परत कितीतरी गोष्टी बोकाळल्या त्या संबंध या पुण्यात कशाला आहे मला समजत. अहो ह्याला पुण्यपटण म्हटलेलं आहे. ह्या पुण्यात ह्या घाणेरड्या गोष्टी आल्या कुठून? म्हणजे आपली संस्कृती म्हणजे काय मूर्खपणाची आहे की काय? ह्या संस्कृतीचा महासागर आहे.
हळुवारपणे डोळे उघडूयात, श्रीमाताजींच्या प्रतिमेकडे पाहूयात आणि नमस्कार करूयात. जय श्री माताजी.